आणि इकडे तुम्ही बघू शकता कृष्ण अवतार ना, कृष्ण अवतार आहे मस्तपैकी एकदम एक नंबर असा सजवलेला आहे गणपती बाप्पा.
कृष्ण अवतार आहे छोटामध्ये. माऊली
आणि इकडे बघू शकता 2 फुटाचा गणपती बाप्पा आहे आपला, माऊलीच्या रूपात मस्तपैकी सजवलेला आहे.
आहे गोल्डन.
ज्वेलरी वर्क बघा, ज्वेलरी मस्तपैकी अशी गोल्डन पूर्ण केलेली आहे ज्वेलरी. तर जय श्रीराम मित्रांनो, सर्वांचे स्वागत आहे Maddy Bhoir ब्लॉगमध्ये. आणि आज आपण आलो आहोत ते म्हणजे गणपतीचा माहेरघर ओळखणाऱ्या गावाला हमरापूर गावात. आणि आज आपण आता आहोत वंशिका आर्ट्समध्ये. आणि वंशिका आर्ट्समध्ये आपल्या गणपती बाप्पाच्या सुंदर अशा मूर्ती आहेत, ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आपल्या पाठीमागं पण बघू शकता खूप सुंदर अशा मूर्ती आहेत, इकडे बघू शकता. आणि आता आपण आतमध्ये जाऊ आणि आतमधले तुम्हाला मूर्ती दाखवण्याचा प्रयत्न करतो. चला आता आतमध्ये जाऊन भेटू. तर मित्रांनो इकडे बघू शकता मस्तपैकी सुंदर असे मूर्ती बनवले आहेत गणपती बाप्पाचे. आणि इथं मस्तपैकी कृष्ण अवतारमध्ये सजवलेले आहे गणपती बाप्पा. खूप छान असे मूर्ती बनवल्या आहेत दादानी. तर दादाला भेटून. तर मित्रांनो आपल्या इथं दादा आहे. दादा नाव का तुमचं?
जीत म्हात्रे.
जीत म्हात्रे. आणि आपल्या आता या कारखान्याला किती वर्ष झाली असतील?
7 वर्ष झाले.
7 वर्ष झाली. तर आता आपला गणपती बाप्पाचे सुंदर असे मूर्ती सजवल्या आहेत तुम्ही. गणपती बाप्पाचा आपला म्हणजे अवतार आहे, ते अवतारांचे नावं सांगा.
हा शिवरेकर आहे, 2 फुटामध्ये सिल्वर ज्वेलरी केलेली आहे.
शिवरेकर गणपती 2 फुटा. हां अच्छा. हा पुढं
हा 1.5-2 फुटामध्ये दगडूशेठ आहे, लाकडावर बसलेली बालमूर्ती.
काय बोलला? लाकडावर बसलेली बालमूर्ती बघू शकता, खूप छान अशी सजवलेली आहे. तुम्हीच सजवता ना?
हा मी ही 2.5 फूट मूर्ती आहे शंखावरती.
तेच दादा मूर्ती 2.5 फूट शंकावरती आहे, मस्तपैकी सजवलेली आहे ही पण. आणि ही
ही कैची आहे, कैची टाईप नेके टाईप आहे, ते सर्व सजवले सिल्वर टाईपमध्ये.
कैचीचा प्रकार आहे. हां अच्छा, मस्तपैकी सजवलेलं बघू शकता तुम्ही. आणि
हा सिंगल सिंह फर्निचर,
फर्निचर बघा मस्तपैकी अशी आहे, सिल्वरमध्ये ज्वेलरी केली आहे.
सिल्वरमध्ये ज्वेलरी केलेली आहे.
आणि हे बघा खूप छान अशी सजवलेली आहे.
हा चौरंग आहे, 2.5 फूट
चौरंग 2.5 फुटात आहे. चौरंगामध्ये मस्तपैकी फेटा वगैरे बघू शकता, मोरपीस वगैरे लावलेले आहेत, मस्त अशी सजवलेली आहे मूर्ती.
फेटा.
ही दादा
हा पण फेट्यामध्येच आहे, म्हणजे वेलिंग टाईपच आहे सर्व.
फेट्यामध्ये सर्व. अच्छा बघा मस्त असे सजवलेले आहेत सर्व. हा दगडूशेठ ना, दगडूशेठ
दगडूशेठ हा स्पेशलमध्ये वर्क, स्पेशल वर्क आहे सर्व.
स्पेशल वर्क आहे का?
हां, 300च्या वरती हिरे लावलेत काचेचे.
स्पेशल वर्कमध्ये बनवले आहे मस्तपैकी. हे बघा काचेचे हिरे सर्व तुम्हाला दिसतच असतील. आणि मोराचे पीस पण लावलेले आहेत मस्तपैकी, एकदम छान दिसते असं गणपती बाप्पा आपला. ही दादा मूर्ती 1.5 फूट, 1.5 फूट आहे, तुम्ही बघू शकता, छोटीच आहे, मस्तपैकी वाटतं गणपती बाप्पा.
ही 1.5 फूट आहे. हां, सिल्वर टाईप केलेली.
आणि हा
आपण हा वन टोनमध्ये केलेला आहे, Red matching.
Red matching आता मस्तपैकी सजवलेलं आहे, बघू शकता तुम्ही. मॅचिंग मॅचिंग आणि मस्त आता उठून दिसतं असं गणपती बाप्पा. सर्व इकडं सर्व प्रकारचं आपलं हे धोतर वगैरे नेसवलेलं आहे मस्तपैकी. आणि हा बघा
हा सिल्वर फेटा पूर्ण व्हाईटमध्ये, फर पण लावलेली आहे त्याला.
पूर्ण व्हाईटमध्ये सिल्वर फेटा. हां, सुंदर असं मूर्ती आहेत सर्व. आणि इकडे पण आहेत हा बघा
हा पण सिंगल सिंह फर्निचर आहे.
सिंह फर्निचर
हो, 1.5 फुटामध्ये आहे.
1.5 फुटामध्ये ना. आणि इकडे बघू शकता 2.5 फूट कैची आणि गोल्डन टाईपमध्ये, गोल्डनमध्ये पूर्ण मस्तपैकी असे सजवलेले आहेत.
ही 2.5 फूट कैची गोल्डन टाईप, गोल्डन ज्वेलरी.
हा दादा
ही त्रिशूलवाला निकेट आहे. तर
त्रिशूल बघा, त्रिशूल पण तुम्हाला हातात दिसत असेल. किती फूट आहे हा?
हा 2-2.5 फूट आहे.
2.5च फूट ना, 2.5 फुटाच आहे. इकडं
हा टीटवाला टाईप आहे, गोल्डन तिरुपतीमध्ये केला आहे.
टिटवाल टाईपमध्ये तिरुपती टाईप केला आहे, तिरुपती बालाजी टाईप केलं आहे ना.
हां हां, तिरुपती टाईप केला आहे. हां, पूर्ण गोल्डन वर्क.
बघू शकता तुम्ही पूर्ण गोल्ड असं सजवलेलं आहे मस्तपैकी.
हा शिवरेकर गोल्डनमध्ये वर्क केलेला आहे.
शिवरेकर मस्तपैकी असं सजवलं. किती फूट आहे हा?
हा 2 फूट
2 फूट. आणि इकडं आपला दगडूशेठ आहेत ना, Dagdusheth Golden jewellery पूर्णपैकी.
दगडूशेठ 2 फूट golden jewellery.
आणि इथं
हा पण शिवरेकर टाईपच आहे, फक्त चेहरा थोडा चेंज आहे.
चेहरा चेंज केला आहे.
हां, 2 फुटाचाच आहे.
हा किती 2 फुटाचा आहे का? 2 फुटाच. बघू शकता मस्तपैकी धोतर वगैरे असं नेसवलेलं आहे तुम्हाला.
हा सोपा गणपती, पिंक सोपा गणपती पिंकमध्ये केले,
याच्याबद्दल काय? कुठला? सोप्यावर. अच्छा, सोप्यावर बसलेला आहे मस्तपैकी. पिंक ड्रेसिंग केले, पिंक मॅचिंग मस्तपैकी केले आहे गणपती बाप्पाला.
पिंक मॅचिंग. हा सावकार कोच, सावकार कोच गोल्डन ज्वेलरी.
कुठला? सावकार कोच. बघा मस्तपैकी असं सजवलेले आहेत गणपती.
हा गट्टू टाईपच आहे, फक्त हा शंख कोच आहे.
कोच मस्त आहे बघा.
हा गट्टू 2.5 फूट आहे, ज्वेलरी वर्क केलेला आहे गोल्डन.
2.5 फूट. ज्वेलरी वर्क बघा, ज्वेलरी मस्तपैकी अशी गोल्डन पूर्ण केलेली आहे ज्वेलरी.
हा 2.5 फूट दगडू.
दगडूशेठ 2.5 फूट.
हा 2.75 आहे, लालबाग टाईप आहे फक्त.
आणि लालबाग टाईप.
हा हात चेंज आहे फक्त, थोडा हात फिरवलेला आहे.
अच्छा, लालबाग टाईपच आहे हा. लालबागचा राजा असो तसंच आहे सेम. किती फूट आहे? 2.5, 2.75, 2.75 फुटाचा आहे.
2.75
मस्तपैकी सजवलेलं आहे.
माऊली आहे.
आणि इकडे बघू शकता 2 फुटाचा गणपती बाप्पा आहे आपला, माऊलीच्या रूपात मस्तपैकी सजवलेला आहे.
याच्याबद्दल दादा काय सांगणार?
हा 3.5 फूट गट्टू आहे, सिल्वर ज्वेलरी केलेली आहे, मोती वगैरे लावलेले आहेत.
सिल्वर ज्वेलरी बघू शकता, इकडं मोती पण लावलेले आहेत मस्तपैकी. सजावट एकदम खूपच छान आहे दादा. आणि इकडे तुम्ही बघू शकता कृष्ण अवतार ना, कृष्ण अवतार आहे मस्तपैकी, एकदम एक नंबर असा सजवलेला आहे गणपती बाप्पा.
कृष्ण अवतार आहे हातावर. हा पण 2.5 फूट आहे.
2.5 फूट, 2.5 फूट. बघा इथे सर्व आपलं मोर वगैरे आहे, मस्तपैकी सजवलेलं आहे. आणि हा दादा
हा 3 फूटमध्ये शिवरेकर आहे.
3 फूटमध्ये शिवरेकर बघू शकता, मस्तपैकी ज्वेलरी एकदमच मस्त सजवलेली आहे सर्व.